नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. उजनीत सोडलेल्या पाण्यामुळे आणि मुसळधार पाऊस सुरू असल्याने कुरनूर धरण भरल्याचे दिसून येत आहे. मुसळधार पाऊस, उजनीचे पाणी येऊ लागलं. कुरनूर धरण ऐंशी टक्के प्लस, आता भविष्याची चिंता मिटणार. अक्कलकोट, चपळगाव, तुळजापूर व नळदुर्ग भागात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे तसेच बहुप्रतीक्षित एकरूप योजनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या पाणी प्रवाहामुळे अक्कलकोट तालुक्याचे वरदायिनी असलेल्या कुरनूर धरणात शुक्रवारी सकाळी ऐंशी टक्क्यांहून अधिक पाणीसाठा झाला आहे. यामुळे भविष्यातील पाणी टंचाईचा प्रश्न मिटण्यास मदत होणार आहे. गेल्या काही दिवसापासून दर्शनहळी जल जलकुंडातून दर्शहाळ जवळील हरणा नदीत एकरूप योजनेचं पाणी सोडण्यात येत आहे. शंभर क्युसेस प्रतिसेकंद या वेगाने ही पाणी कुरनूर धरणात मिसळत आहे. धरणात उजनीचे पाणी सोडण्याअगोदर चौतीस टक्के पाणीसाठा होता. यात शेहेचाळीस टक्क्यांहून अधिक पाणी आता मिसळलेले आहे. स्थितीत आठशे ब्याऐंशी दशलक्ष घनफूट पाणीसाठा क्षमता असलेल्या कुरनूर धरणात शुक्रवारी सकाळपासून सकाळपर्यंत सहाशे सत्तावन्न पॉईंट सहाशे दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला आहे. बोरी व हरणा या दोन्ही नद्या चांगल्याच प्रवाहित झाल्या आहेत. यामुळे धरण लवकरच शंभरी गाठणार असल्याचे सध्याचे चित्र आहे. या धरणात अक्कलकोट तालुक्यातील तीन नगरपालिकासह जवळपास बावन्न गावांची पाणीपुरवठा अवलंबून आहे. धरण पूर्ण क्षमतेने कधी भरेल याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. या धरणावर हजारो शेतकऱ्यांची शेती अवलंबून आहे. मागील वर्षी धरणातील अत्यल्प पाणीसाठा असल्याने शेतीसाठी असलेले पाणी बंद करण्यात आले होते. यामुळे कित्येक शेतकऱ्यांनी ऊस मोडले होते. आता ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.